आमची प्रभात फेरी चालली. चालेल. पाऊस पण भरपूर होता गावाला. क्या बना रही है मुझे बता.
अरे आ जा तो देख ले, आ जा तो.
अरे बता तो क्या बना रही है मुझे बता.
अरे आ जा तो देख ले, आ जा तो.
अरे भाई मिक्सर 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 पे बना रही है क्या माँ बना रही है तू?
देख देख ले तू बेटुआ, देख क्या बना रही है मैं तिलकुट.
जोर से बोल, उसमें आवाज तो जानी चाहिए तेरी.
अरे मैं चटनी बना रही है, तिलकुट बना रही है, तिलकुट.
वो दिख ही नहीं रहा है, क्या हुआ उसको?
अभी ये खुल ही नहीं रहा है भाई, खुल ही नहीं रहा है भाई.
अभी दो.
सोना हम्म पाण्याची बॉटल दे.
ओ तिळाची चटणी बनवते आपली आई, तिळाची चटणी. सी हे देखो तिळाची चटणी.
मम्मी, एवढी अंडी आणून
आई शपथ काय वास येतोय, मस्त सुगंध येतोय गाईज, बघू शकता तिळाची चटणी.
अगं साधी ते साधी
आणि ॲक्च्युली मी मम्मीकडे आले ह्याचं कारण एक मोठं आहे की माझ्या बहिणीचे सासरीकडचे सगळे आलेले आहेत. ही बहीण आहे सोनाली, बघू शकता ही सोनाली.
नको ब्लॉक करू ते उगाच.
टाकल्याची टाकल्याची भाजी फायनली आज झालेली आहे माझ्या आईने. सांगितलं नाही ना.
तिला खाऊन नाही जाईल.
जागृती माझी लई छान दिसते. इकडे बघा मस्तपैकी साडी वेअर केले आणि मस्तपैकी जेवण बनवते.
तोंड काय गेलं जाऊ.
सी फायनली लुक बघा, ओ my goodness. जागृती नाही, हिचं नाव ॲक्च्युली ना हिचं बारसं केलंय माझ्या ना भावानी.
समीरा बस.
अं, समीरा नाव आहे, Sameera. Hi Sameera, how are you Sameera. पण नावाला पण छान देते, चटका बिटका देते, देऊ काही का आता.
बाई चटका लावते बाई ते.
इथे वडा बिडा पण फ्राय करते भाई, ऐकत नाही पोरगी. मम्मी व्हायलेंट मध्ये हे नको येऊ, सायलेंट मध्ये बोल.
ए दीदी, मला पण असं कवर पाहिजे.
अगं हे मी घेतलंय ना माझ्या नंदेच्या येतात, आता जाऊ बिरवाडीला घ्यायला तुझ्यासाठी. तुझ्या मोबाईलला होत असेल तर घेऊन जा, बघ होतंय का.
नाही होणार दीदी, माझं माहिती आहे.
ठाण्याला बघा भेटेल तर.
आणि माझी चॉईस नाही ॲक्च्युली, डॉलीनी दिलेला आहे. नाही होणार, अलग आहे ना.
तेरा अलग आहे मेरा अलग आहे.
हम्म?
मला पाहिजे तसं.
तुझा पण विवोच आहे ना?
हा विवो.
हा मग होईल हे वालं.
अगं बाई, माझं फोनचं हे बघ आणि तुझं बघ.
हे त्यांच्याकडे स्टॉक लागलेला आहे. सकाळी नाही का अं, आपल्याला नाश्ता दिला होता. ॲक्च्युली मी ब्लॉग नाही काढला त्या त्याचा नाश्त्याचा. पण इथे बघा ना, रोज अंडी खायला कोण आली पाहुणे का फोडा अंडी आणि खा.
हे बघ, तू दिलेलं अजून आहे माझ्याकडे.
स्टॉक स्टॉक ये क्या है? सोनं ठेवला नाही सोनाने. आणि सोनं एवढं महाग झाले ना, सत्त्याण्णव हजार.
म्हणूनच तो सोना ठेवलाय, आईने दिलेला आहे.
भाजीचं
खूप कठीण आहे एवढे महाग.
पप्पांचं कुठेतरी हे झालंय म्हणून.
भाजीचा लुक सगळा बदली करून टाकला.
हं?
मी काय केलं, फोडणी दिलं ना झाकण ठेवलं, त्या भाजी त्या झाकणाचं पाणी सगळं यात गेलं, तपतच राहिलं.
पाणी सगळं त्यात आलं. असू दे समीरा, चांगला होईल ग, तुका काळजी करू नको. बिचारी समीरा कसं येईल तसं बनवण्याचा प्रयत्न. बिचारीच्या जीवात बघा काय आहे, तरी पण एवढ्या मोठ्या मोठ्या भाज्या बनवते. कुरडूची भाजी तुम्ही खाल्ली असेल, बघितलं असेल ना, एक Number झाली होती बाई.
ए, माझा रेडमी आहे, not Vivo. रेडमी आहे, not Vivo.
म्हणजे बघा हिचा मोबाईल कोणता आहे ना, हा तिला माहित नाही. का रे ही गाडवीने कशी रे यार, कशी रे.
माझ्या नवऱ्याने घेतलं. जागत करत नाही.
आमची सोना ना टिपिकल बाई दिसते एकदम. आता बघा आरशात बघायला गेले, <laughs> टिपिकल बाई.
हो ते जरा टिकली छोटी लावा. सावधानाने.
थोडीशी छोटी घ्या मग त्याच्यापेक्षा.
सौदामिनी पहिला टिकली लावा एवढी बारकी.
हा ते बघ असंच हे ते हे बोलली ना आता तेच ते बोलतात.
सौदामिनी पहिला टिकली लावा बारकी. मी पण साईज हिच्यापेक्षा थोडी मोठी आहे, माझ्यापेक्षा हिची थोडी छोटी आहे. ह्या ठीक आहेत नॉर्मल. माझ्या नवऱ्याचं काहीच नाही, तो एवढा मोठा आंबा लावला तरी पण चालेल, काही नाही फरक पडत.
झालं असेल ते.
बोले ना ऍक्च्युली उंदरांना नाही काढलंय
मुलांनी वाटतं हे केलेलं थोडं, तर मी तेवढं कुठून टाकलं बाहेर.
बघा, म्हणजे तेच मॅटर तरी पण ठेवले. बाई कसली बाई आहे,
ते ब्लॉग मध्ये टाकते बावळा.
म्हणून मी.
कसली बाई आहे रे ही बाई.
ए
बघा तिरकुट कशात गुंडाळते.
माझे सगळे रुमाल गेले एक.
काय
पाय लांब करून ते फोटो झाला.
आणि काय नाही, बाय. हाय आणि बाय.
हे बघा कॅन आयफोन आहे.
मस्त आहे की
हवेने हालते
नो आयफोन.
इकडे इथं इथंच काढून.
बाप कोण आहे?
ही एन सी सी मध्ये आहे आपली, तिचं नाव आहे साक्षी. बघू शकता इथे पंधरा ऑगस्टला प्रोग्राम आहे कॉलेजमध्ये. कॉलेज कोणतं आहे साक्षी तुझं?
आंबेडकर कॉलेज.
त्यांना ऐकायला गेलं का?
तुम्हीच बोला आता.
तुम्हीच सांगा आता.
आंबेडकर कॉलेज वडाळ्याचं आहे ना आपल्या, सो तिकडे.
तू तुझं सर्टिफिकेट दाखव मोबाईल मध्ये तुझा.
हा ऍक्च्युली म्हणजे करणार कसं यार, खरं खोटं, बट आहे तिचं. आणि पास पण झाले ना, पण ते काय असतं एक्झॅक्टली?
ग्रेड असतात.
प्रूफ.
प्रूफ बघा आहे, एक ग्रेड नेम पास झाले पोरगी.
ए ग्रेड भेटला.
कॉंग्रॅच्युलेशन बोला सगळ्यांनी गाईज.
तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्या आणि आपली पोरगी पुढे जाऊन चांगली झाली पाहिजे.
येस. हा आणखीन ह्याच्या हा
डिफेन्स एक प्रकार आहे.
डिफेन्स मध्ये जाऊ शकते,
हा,
त्याच्यामध्ये पोलीस,
मिलिटरी वगैरे.
जेव्हा डिफेन्स आर्मीवाल्यांना आपली सपोर्ट टीम असते तेव्हा एनसीसी जाते सपोर्ट टीम म्हणून.
ओके, कारण की आमच्या स्कूलमध्ये पण ना आता आमच्या शाळेला पण निवडलेलं आहे, तर मुलांसाठी शनिवार दिलेला आहे ना,
प्रत्येक कॉलेज स्कूलमध्ये आता चालू केलंय.
इव्हन त्याच्यामध्ये बरेच कॅटेगरी आहे.
हा.
ती रेल्वे पोलीस मध्ये जाऊ शकते,
मिलिटरी
मग त्याचा एक बेनिफिट पण आहे ना ऍक्च्युली.
कॅज्युअल कॅज्युअल पोलीस मध्ये पण.
अरे तू, अरे हिला सांगितलं.
त्यांना लगेच राखीव जागा असतात ना.
आणि ठेवलेलंच असतात, कारण की एक चांगला
हा.
लोक त्यांचे किती रोज
एनसीसी.
हे बघा ना, हिचा ह्या माकडीनीचा मी व्हिडिओ टाकला होता, हिचं पोट
मी माझ्या टीव्हीवर लावेल बस.
डिलीट मारला.
भाजलं होतं म्हणून या माकडीने माझा व्हिडिओ डिलीट करून टाकला. लोक विचारतात कुठे गेला तो व्हिडिओ म्हणून. काय यार ही तीच येडी.
हा तर काय
सगळे जण येऊन मला विचारला किती भाजलं तुला, जास्त भाजलं एवढी फेमस.
इन्स्टा आयडी काय तुमची?
पोरगीची हाईट बघा किती मोठी आहे, पण असं वाटते का ही, पण ही पंधरावीला आहे माहितीये का?
हिला फेमस करा युट्यूब वर.
अरे
काय बाय.
अरे.
डायरेक्ट ग्रॅज्युएशन वाटते ना तिला.
फक्त त्यातले दहा काढा म्हणजे पाच.
ऍक्च्युली तिच्या हाईटनुसार मला असं वाटलं खरंच ही दहावी वगैरे पास झाले, बट गाईज बघा ना हाईट, हिच्या पोरीची हाईट मस्त वाटले मला. पाचवीला आहे पण मस्त ना. आणि मी बघा मी चौथीला वाटते. ही का लपवते बाई, हिला कोण फेमस नाही करणार आहे बाई, उगाच तोंड अशी दाखवून ठेवते. बाय the way माझी बहीण आहे.
पहिला तुम्ही इन्स्टावरती चालू केलं रील्स टाकायचं का युट्यूब?
इन्स्टाच पहिला होता, मला युट्यूबची गरज नव्हती.
बस ते पण टाका. ती थोडं शिकायला बघते पुढे जाऊन शिकव.
मला मग युट्यूबचा.
कसं करायचं हिला व्हायचं आहे गाईज, आणि हिला तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा हिच्या चॅनलवरती, ठीक आहे. हिचं नाव काय विसरली मी ऍक्च्युली, प्रांजल आहे ही.
माझं नाव प्रांजल.
आणि
आणि तिला तीन भाषा येतात, सांग तीन भाषामध्ये
इन्स्टा आयडी प्रांजल J nine double zero.
हा घ्या भाई घ्या. किती भाषा येतात?
तीन भाषा येतात. इंट्रोडक्शन दे.
मला तीन येतात, मराठी, गुजराती, थोडी थोडी हलकी हलकी बंगाली येते.
हा का? ओ भाई, इकडे साक्षीचं बघा काय चाललंय.
अरे वा,
आणि त्या नेहाने टाकले टाकल्याची भाजी. कोण आहे भाई, कोणती टाकल्याची भाजी टाकणारी?
मी पण टाकली.
या दोन टाकल्या. भाऊजी आमचे भाई एकदम बिंदास राहुल.
धरा.
बस मिरची कशाला दिली?
चलो भाई, सेवन खळून घ्या सगळ्यांनी मस्तपैकी. कसं झालंय प्रांजल?
ह्यांना पण द्या थोडं.
अजूनही टेस्ट आहे.
हिला नाही आवडत बाबा.
आपण यांना पाहिलं का?
ही माझी बहीण, दोघ्या बहिणी सारख्याच आहेत.
हो हम्म, चांगली आहे.
मेवणे बरे आहेत माझे भाई.
दाल भात मस्त आहे.
आपण यांना पाहिलं का?
मस्त आहे ना?
व्हेरी गुड. अरे तू भाजी बघ ना खाऊन किती चांगली लागते टाकल्याची भाजी.
हा, प्रांजल मध्ये डाळ भात झाला. अरे टाकल्या घे, टाकल्या.
टाकलं नको मला.
अरे चांगली लागते, थोडीशी
नाही
अगं खाऊन बघ ना ती भाजी, खाल्ल्याशिवाय समजेल का?
खाऊन बघ. मला तिलकुट घे.
तिळकुटातली आहे.
हे घेऊन बघ.
एक घर
आजी करते ना,
माहित आहे,
तुझी तुझी काकी बोलली होती आजी करते.
माझा फेवरेट आहे.
तू एकटीच आहे प्रांजल की भाऊ आहे तुला?
एकटी.
हो, हीच नको पाहिजे होती, ही नको नको पाहिजे होती तरी पण आले ही.
एक बापरे,
थोडस त्यांना पण फेमस करायचं. त्यांनी एवढ्या लोकांचं जेवण बनवलंय.
कोणी?
ते तेव्हाचे.
ओ समीरा. समीराला पहिलाच मी घेतलेला आहे. समीरा
तिने तिथूनच चालू केलं, ती वरती आल्या.
ऍक्च्युली सगळं श्रेय जातं जागृतीला. अं, तिचं बारसं सुईतने केलेलं आहे.
मला डाळ द्या डाळ.
मग तुम्ही समीरा कोण आहे?
समीरा, समीरा ती सुईत आणि समीरा भाई.
तुमची वर बहीण,
मग जागृती पण
हा जागृती ते पाळण्यातलं नाव आणि सुईतनी बारसं केलं तिचं.
वर बहीण म्हटलं वर आपण नाही असं का तिला नाव चेंज नाही केलं.
नाव चेंज नाही केलंय बोलते.
चालून आवाज आलाय.
भाऊ मला द्या ना ते.
सो गाईज, सगळे म्हणतात की जेवण छान झालंय. कोण काय बोललं नाही, पण मीच बोलते.
नाही, छान झाले.
झालंय बोलते, झालंय जेवण छान. शॉर्ट पिरियडमध्ये तरी बऱ्यापैकी केलंय ते.
अजून लवकर सांगितलं असं अजून चांगलं झालं.
फक्त ते टाकल्याची भाजी बरं.
काय
टाकल्याची भाजी म्हणतात बराच नाही, पण त्या आईने नाही, ज्या खातात ना त्यांना माहिती आहे.
टाकल्याची भाजी खाऊन आली हा.
नाही, मी पण खाल्ल्या.
नाही खाल्ली यांनी.
यांनी नाही खाल्ली
केली आणि पाऊस पण भरपूर होता गावाला,
तुम्ही गेला तेव्हा पाऊस होता.
माझी. मी नाही इंस्टाला अजून.
भरपूर पाऊस होता भरपूर.
नाही खरं.
नाही शपथ.
आमची प्रभात फेरी चालली चालले सगळी जेवण खाऊन बिचारी. बरं वाटलं, पण एवढा टाइम स्पेंड झाला आपला, अं, छान वाटलं. आणि ही आहे प्रांजल, हिला पण हे करा. मी हिला ना टॅग करेन मी माझ्या यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये. हिचे ज्यावेळेस ब्लॉग्स वगैरे येतील ना तर हिला पण सपोर्ट करा गाईज, ठीक आहे. काय प्रांजल, कधी सुरुवात करते?
Yes, and follow me Instagram.
follow पण करा, इंस्टाग्रामचा पण आहे तिचा I D, तो पण मी टॅग लावेन आणि करूया आपण, ठीक आहे. सो सपोर्ट मला पण आणि हिला पण. नवीनच आहे ना करिअर, त्याच्यामुळे भाई समजून घ्या.
Yes,
बाकी सगळे राहिले,
माझी Insta I D Pranjal dash nine J dash nine double zero.
मी टाकेन ना याला टॅग लावून ठेवेन, त्यावेळेस मग ती लोक तिकडे पण जातील.
Yes.
ही लोक बघा, ही राहिलेत पाठी, आम्ही दोघीच आमच्याच मूडमध्ये.
<laughs>
ते भाऊ म्हणतात, भाई तू हिलाच घेऊन चाललंय, बाकी सगळे राहिलेच पाठी. फॅमिली मेंबर मध्ये हीच एकटी ऍड झाले बाई, बाकी सगळ्यांना विसरून गेली मी. नाही नाही.
ते टाकणार तुम्ही येस.
हा हा कचऱ्याचा डबा पण घेणार आहे.
कचऱ्याचा डबा येतोय. <laughs>
हा बघ आमचा ऐरोलीतला कचऱ्याचा डबा न्या म्हणते.
त्याला पण व्हायरल करा.
इधर का कचरे का डबा और कर
हिने लगेच पार्टी चेंज केली.
येईल.
इथून इथे आली आहे ती.
ते माझ्या बरोबरीचा पार्टनर वाटतोय ना, म्हणून मी तिच्या बरोबरच आहे. हाय की नाही ग प्रांजल?
येस.
पण काहीतरी बोलायचं त्यांच्याबरोबर.
बरं वाटलं भाऊ. सांगितलं तिला बोलायला, बोलली ती. हाय की नाही ग परांजल?
हो, मी बोलली.
प्राजू ती पांड्या आणि दुसरा पांड्या भेटला मला. पांड्याला सांगेन मी, प्रांजल दुसरी प्रांजल भेटली.
उर्फ प्रांजू, तिला प्रांजल नाही आवडत, प्रांजू.
हा बोल बोल तू बोल.
हो, मगाचपासून आहे ना, ते मागं ते साक्षी दिदी दिसतात, तर ते मला ड्रेस घालून आहे हा त्यांच्यासोबत होती आणि आता मी पार्टी चेंज केली लगेच.
हा ही साक्षी ड्रेसवाली दिसते ना, हा हिच्या बरोबर होती आणि तिला सोडली. पार्टी चेंज झालेली ह्याची.
हो.
हम्म, देखा मेरा मॅग्नेट कैसे चिपक रहा है, ऐसा होते है. सो चला तर आपण आता आलोय, आता बाहेर आहे ना, सोडूया ह्यांच्या रिक्षामध्ये. रिक्षा चालेत का चालत चालेत, रिक्षाने जाऊ दे, ट्रेन भेटेल नाही तर मग राहील तसं.
आता घरी जाऊन काय आम्हाला काम नाही, फक्त हाऊजीच खेळायची आहे.
नाही बाई, उद्या मला कामाला जायचंय.
कामाला जाते तुम्ही?
मग थांब इथे, आता जाशील तू रिक्षाने. तुमची क्वांटिटी बघून तुम्हाला रिक्षा. बसा रे बाई, तीन रिक्षा आहेत, करा ऍडजस्ट कशा होत आहेत ते.
तिथे पण आहे, ती पण आहे ना स्टेशन.
स्टेशनला बसा जा.
बसा चार चार मगाच सारखं.
थांबा, चला तिकडे तिकडे जाऊन.
ए जा.
अरे
बस जा बस.
अर्धे इकडे ऍडजस्ट व्हा, अर्धे तिकडे ऍडजस्ट व्हा.
ए बस. बस आहे.
सोनं राहते वाटते इथे.
अरे
हम्म येस भाई विशाल ब्रो. अरे यार एकाने बोलले मला पिंकी, सगळे पिंकी पिंकी बोलतात त्याच्यात व्हिडिओ मध्ये यार. चल bye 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 Pranjal, bye Pranjal bye.
Prachi.
अगं बाई रिक्षा पण नाही बोलते, नको जाऊ नको जाऊ. नक्की येणार आहे, नक्की नक्की. येस दिसते दिसते. बाय, सांभाळून जा सांभाळून जा सांभाळून जा. गए भाई फायनली. चलो हम लोग जा रहे. आता मी पण चालले घरी.
नाही, मी तेच बोलतोय ना, मी आल्यापासून बघतोय. काय काय बिगर.